मालेगावकरांसाठी महत्वाची बातमी. बांगलादेशातील आरक्षण आंदोलनात अडकले मालेगावकर. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाविरोधात बांगलादेशात हिंसाचार झाला. बांगलादेशातील आरक्षण आंदोलनात अडकले मालेगावकर. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाविरोधात बांगलादेशात हिंसाचार झालाय आणि मालेगावकरांसाठी महत्वाची बातमी. दरम्यान काय घडलंय बांगलादेशात पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार. सार्वत्रिक निवडणुकीनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात. श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापले. बांगलादेशात 30% नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव. सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको असं आंदोलकांचं म्हणणं आहे. तर गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या आंदोलकांची मागणी.